नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण शेतीबद्दलचे भरपूर व्हिडिओ बनवतो. आजचा आपला विषय आहे मित्रांनो, हा आपला 86 झिरो 32 ऊस आहे. 1.5 महिना झालेला आहे आत्तापर्यंत याला, म्हणजे आपण कांडी लागवड केलेली होती आणि हा दोन सरीमधला जो अंतर आहे तो 5 फुटाचा अंतर आहे. आणि दोन म्हणजे आता कांडी लागवड होती दोन डोळ्याची एक कांडी, तर ती दोन डोळ्याची एक कांडी त्याच्यामध्ये आपण 1 फुटाचा अंतर ठेवला होता. म्हणजे आता एक डोळा पद्धत लावल्यास त्याच्यामध्ये भरपूर तूट होते, त्याच्यामुळं आपण दोन डोळा पद्धत केली आणि 5 फुटाचे आपण बेड केलेले, म्हणजे सरीचा दोन ओळीतला अंतर. तर एकदम म्हणजे आता कोण कोण 6 फूट, 7 फूट, 8 फुटापर्यंतसुद्धा लोक करायचे सध्या, पण आपल्याला तेवढं नाही जमत, जेवढं आपल्याला जमतं तेवढं केलेलं बरं असते. आणि तुम्ही पाहू शकता सध्या आपल्या ऊसाची कंडिशन अशी आहे बाबा, तुटाळ वगैरे अजिबात नाही आणि लई दाट पण नाही, जास्ती दाट पण ऊस काहीच कामाचा नसतो आहे. आता ह्याचं सुरुवातीपासूनचं नियोजन म्हणलं तर आपण ह्याला नांगरण केलं होतं, त्याच्यानंतर म्हणजे पाळी मारली, नंतर रोटावेटर केला आणि मग सरी सोडली याच्यात आणि नंतर आपण ऊस लावला. ह्याच्यामध्ये आपण ह्या 1 एकर क्षेत्र आहे, जवळजवळ 1000 ते 1200 किलोच बियाणं लागलेलं आहे. आपलं बियाणं घरचंच होतं 86चं. याला आपण बियाण्याला बुरशीनाशकाची प्रक्रिया करून आपण लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपण म्हणजे एक 15 दिवसानंतर ऊसाची उगवण पूर्णपणे झालेली होती. मग त्याच्यानंतर आपण याला ड्रिप केलेलं आहे, त्याच्यामुळं ड्रिपनं आपण याला 19 19, 12 61, परत ह्युमिक ॲसिड, अजून काही फर्टिलायझर म्हणजे जे ड्रिपद्वारे आपण देऊ शकतो असे पण आपण थोडे थोडे दिले. त्याला आपण फवारणीसुद्धा एक केलेली आहे, म्हणजे जेणेकरून मर होऊ नये किंवा मग खोडाळी वगैरे असते ना, त्याच्यासाठी पण आपण एक फवारणी केली आहे. त्याच्यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट सोबत एक बुरशीनाशक आणि हे आपलं ते बाजारामध्ये एक नवीन आलेलं आहे बघा 28 28 0 म्हणून एक, जसं NPK 19 19 आहे ना, त्याच प्रकारे 28 28 0 नायट्रोजन आणि पोटॅश 28 28% आहे, म्हणजे थोडं प्रमाण थोडं जास्त आहे, जरा ग्रोथ पीक जरा जास्त लवकर करतं. <clears throat> मग जवळजवळ महिना होत आल्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल हे गवताचं प्रमाण थोडं वाढलं होतं. याच्यामध्ये शिपरट, गाजर गवत आणि थोडं हे हरभऱ्याचं रान होतं, थोडे हरभऱ्याचे पण झाडं वापलेली होती याच्यात. अजून इतरही कोणतं दुधानी होती, अजून थोडं थोडं गवत होतं याच्यामध्ये. तर याला आपण फवारणी केली, एक 8-10 दिवसाखाली केली होती एक, त्याचं पण आपण 2 व्हिडिओ बनवले होतं. तर त्याच्यामध्ये आपण 2,4-D वापरलं होतं 100 ml प्रतिपंपाला आणि टाटा मेट्री घेतलं होतं, आपलं मेट्रीबेंजिन घटकाचं नाव, ते घेतलं होतं आपण 50 ग्रॅम, ते आपलं पावडर स्वरूपामध्ये असते. तर त्याचा वापर करून आपण फवारणी केली होती. तर तुम्ही पाहू शकता यातलं गवत पण पूर्णपणे मेलेलं आहे बघा. किंचित कुठंतरी राहिलं पण असेल बरं का, मी 100% नाही पण 90% तर गवत मेलेलं आहे. आणि आता ऊस जसा जसा आता ग्रोथ करील ना तेवढं गवत काही येत नाही, म्हणजे गवताला ऊस खाली दाबून टाकते. तर अजून एक महिनाभरानं किंवा मग 15-20 दिवसांनं आपण याच्यामध्ये आहे ना <clears throat> छोटी बाळभरणी, म्हणजे याच्या साईडनं आहे ना आपण एक ते स्वयंचलित दुंड्याच्या किंवा ते एक आमच्याकडे एक तारी म्हणून असते, त्याला असं फण असतो आहे, त्या फणाच्या सहाय्यानं असं एकजण पुढं वडायचं आणि मागून एक केलं ना तर याच्यामध्ये अशी ह्याकडं एक फट वडली जाते. त्या फटीमध्ये आपण खत पण भरणार आहोत. <clears throat> त्याचा फायदा असा होतो की डायरेक्ट ऊसाच्या बुडाला खात जातो आहे आणि शक्यतो वरून ऊसाला कधीच खात टाकायचं नाही. जेवढा खात तुम्ही माती आड करचाल तेवढं चांगलं. आणि ड्रिपवर केल्यास तर सगळ्यात चांगलं बरं का. ड्रिपवर एकतर पाण्याची बचत पण होती, आपल्या दाऱ्याचा पण प्रॉब्लेम येत नाही. हे आत्तापर्यंत आपलं 1.5 महिन्यापर्यंतचं असं नियोजन आहे. आणि तुम्ही पाहू शकता आत्ता ऊस फूट करायला चालू झालेला आहे. सध्या काय असं एवढा दाट नाही, बघा बघा हे असे आहे. जसं आपण ऊस लावतो ना त्याच्यापेक्षा नॉर्मल थोडासा किंचित दाट आहे. जरा डोळा पद्धत लावली म्हणजे कांडी पद्धत लावली की तसं होतेच. आणि आता हे बघा फूट करायला चालू झालेलं आहे असं. तर माझ्या मते अजून एका महिन्यामध्ये आहे ना भरपूर फूट होईल. तर मी याच्यानंतर पण व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की लाईक करा आणि काही अडचण आली तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.